नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर या न्याहारी करायला आज एक लय भारी आयटम आहे, त्याच्यामुळे सगळ्याच्या तोंडाला पाणी सुटतं आहे ना सोनूची मम्मी?
अहो सोनूज पप्पा, आता तुम्ही त्यांना दाखवसान, त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं तर मग कस करता, दाखवता का नाही?
तर पुढच्या कॅमेऱ्यानं दाखवतो मी आता की काय काय आज जेवाला, तर बघा मग आता. तर हे आपला पाठीमागचा दरवाजा आहे घराचा आणि इकडे जरा निसर्गरम्य वातावरण आहे पाठीमागं, तर आम्ही इकडूनच बसतो जेवायला. तर सांग मग काय काय जेवायला?
वालाच्या शेंगा केलेल्या आहे रशामध्ये.
शेंगदाण्यात.
हा,
अच्छा, ही भाजी कशाची आहे?
ही करडीची भाजी आहे, करडी केली, रात्रीची मेथीची भाजी उरलेली आहे. आणि हे बघा पाडी लागलेले चिंचा.
तर हा आहे बा तोंडाला पाणी सोडणारा आयटम. थांब थांब थांब, हा एकच नंबर. आणि मीठ
अहो हे बघा ना,
पाय, चिंचाचं बोटूक हे एकच नंबर. आणि हे मीठ आहे पहा.
हा त्याच्यासोबत
हा, आणि चपाती आहे.
आणि इकडं लिंबू, कांदा आणि तुम्हाला लसूण आवडतो त्याच्यासोबत तर लसूण.
लसूण मी याच्यासाठी खातो, ते अँटीबायोटिक राहतो.
आंटी मग
अँटी नाही, अँटीबायोटिक म्हण,
आंटी पोळी
अँटीबायोटिक.
हा तो राहतो तो, म्हणून मी सोनूज पप्पाला देत असते.
त्यांना सर्दी वगैरे होत नाही जास्त आणि दिमाग शार्प होतो.
अहो मग सरळ भाषेत म्हणायचं ना की गरम राहतो म्हणून.
तर हिवाळ्यात लसूण बी खायला पाहिजे असं आहे. तर मला काही कंट्रोल होईना बुवा आता, त्याच्यामुळं मी जेवायला चालू करतो मग, आहे ना
तर तुम्ही पण या पहाडी लागलेल्या चिंचा खायला आणि जेवायला.
तू.
मी सकाळपासून आता ही माझी चौथी बारी असून सोनूज पप्पा जेवायची.
तर सोनूची मम्मी प्रेग्नंट आहे, तर तिला खाव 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 सुटती. झोपातून उठल्यावरच तिनं आज चार चपात्या आणल्या.
ते कशा आणल्या, सकाळी उठले पहिले, सगळं पारसं काम आवरून घेतलं, तोंड धुतलं, चहा पिऊन घेतली.
हम्म हा हम्म
चहा प्यायल्याबरोबर दोन पोळ्या भाजल्या. सोनूची बटाट्याची भाजी उरलेली होती डब्याची, त्याच्या संग त्या खाऊन घेतल्या. मग अजून थोडंसं काम आवरलं स्वयंपाकाचं याचं, मग परत दोन पोळ्या घेतल्या, त्याच्यात थोडं तूप गरम केलं, साखर टाकली आणि त्या दोन पोळ्या खाल्ल्या. आणि परत यांना चहा केली, मग चहा पिऊ लागले यायला. आणि अजून काय केलं पा,
तर आता फक्त बारा वाजले आत्ता लोक, बरोबर आहे. अजून संध्याकाळ लोक रातच्या आठ नऊ दहा लोक तुझ्याकडे टाईम आहे, शक्य होईल तितकं खाजाय. हो,
प्रयत्न करते मी कमी
प्रयत्न कर खायचा. हो, तर हा ना, भूक लागत नाही आहे की नाही, त्याच्यामुळे तू प्रयत्न करा जाय.
काय मला धकत नाहीये ना त्याच्यामुळं.
हा, खराब होऊ राहिली दिवसेंदिवस. हो,
तर मग आता एवढी भाजी करडीची आणि या वालाच्या शेंगा त्याच्या संग दोन्ही तीन पोळ्या खाऊन घेते, प्रयत्न करून करून लगेच बसते
आता बाईस ना माझ्या संग खायला. हा, तर चला मंडळी, लय भारी आयटम आहे आणि ह्यो आयटम तोंडाला पाणी आणणारा आयटमच सगळ्यात भारी आहे.
या जेवायला.
आजच्या जेवणाचं वैशिष्ट्य आहे ते. तर चला, धन्यवाद, बाय, या जेवायला.